त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंनी स्पष्ट केलंय की आता विरोधकांकडनं रडीचा डाव सुरू झालेला आहे. rahul gandhi यांच्यावरती सुद्धा त्यांनी जोरकस टीका केली आणि पुन्हा एकदा लोकांनी सत्ता कुणाच्या हातात दिली आहे, विश्वास कुणावरती दर्शवलाय, तर तो एनडीएच्या सरकारवरती, नितीश कुमारांवरती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती दर्शवलेला आहे, याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. बिहारचे सगळ्या जागांचे कल हाती आलेले आहेत आणि बिहारमध्ये आता सत्ता स्थापन होणार आहे, पण बिहारमध्ये मुख्यमंत्री नेमका कोण असेल याची मात्र कमालीची उत्सुकता आहे. बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागा आहेत, एकशे बावीस जागांची मॅजिक फिगर आहे आणि बहुमताचा हा जादुई आकडा केव्हाच एनडीएनं गाठलेला आहे. महागठबंधन कमालीचं पिछाडीवरती पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकशे एकसष्ट जागांवरती एनडीएची घोडदौड सुरू आहे, त्यामुळे एक्झिट पोलच्या आकड्यांच्या पलीकडे जात सध्या एनडीएचा परफॉर्मन्स अश्विन पाहायला मिळतोय.
खरं आहे. आणि त्यामुळे इंडिव्हिज्युअल आकडेवारी, वैयक्तिक कामगिरी जर बघायची झाली तर भाजप अडसष्ट, JDU शहात्तर. मग अशी भाजपा नंबर वन होता ज्ञानदा, मात्र आता JDU पुढे निघून गेलेला आहे आणि एकशे एकसष्ट एनडीएचा आकडा महागठबंधन अडसष्ट वरच आहे. मगाशी आपण म्हणत होतो सत्तरच्या आसपास महागठबंधन घोटाळत आहे. RJD त्रेपन्न वर आलाय, Congress अकरा, इतर चार. त्यामुळे आता निकाल जवळपास स्पष्ट आहे. सत्तेच्या दिशेने कोण जात आहे तर सत्तेच्या दिशेने NDA जात आहे, जसं एक्झिट पोलचे आकडे सांगत होते, आणि ज्याच्यामध्ये एकशे एकसष्ट अडसष्ट म्हणजे शंभरच्या आसपासचा हा फरक, आणि तो आता येणाऱ्या काळामध्ये भरून काढणं हे फारच कठीण आहे. दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे त्रेचाळीस असे सगळे कल हाती आलेले असतानाच एनडीएला आता बिहारच्या जनतेने कौल दिलाय. त्यामुळे nitish kumar आणि त्यासोबतच भाजपचा मित्रपक्ष nitish kumar, म्हणजे भाजप मित्रपक्ष nitish kumar असं हे सरकार, एनडीएचं सरकार पुन्हा एकदा बनताना दिसेल. मात्र मगासपासून आपण जे म्हणतोय की तर आता मुख्यमंत्री कोण, कारण जसं महागठबंधनने tejaswi yadav यांचा चेहरा दिलेला होता, थेट सांगितलेलं होतं की होय tejaswi yadav आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत, तसं भाजपने काही आपले पत्ते ओपन केले नव्हते. nitish kumar हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील असं थेटपणे सांगितलेलं नव्हतं. मात्र आता जे आकडेवारी समोर येते त्यानुसार मग नितीश कुमारच मुख्यमंत्री होणार का की भाजप काही वेगळी खेळी खेळणार, पाहणं महत्वाचं आहे.
हम्म बरोबर. गेल्या वेळेला nitish kumar यांच्या JDU कडे केवळ पंचेचाळीस जागा होत्या आणि सत्तेसाठी काही कॉम्प्रोमाइजेस करावे लागतात, कॉम्प्रोमाइजेसचं पॉलिटिक्स करावं लागतं आणि त्या दृष्टिकोनातनं एक प्रकारे जेव्हा एनडीएनं सत्ता स्थापन केली, म्हणजे भाजपनं नितीश कुमारांना सोबत घेतलं, तेव्हा पंचेचाळीस जागा असताना सुद्धा नितीश कुमारांना मुख्यमंत्री पद देण्यात आलेलं होतं.
हो.
असंच काहीसं चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसलं. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर भाजपला जास्त जागा मिळाल्या आणि भाजपनं स्वतःचा मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये विराजमान केला. आता बिहारमध्ये नेमकं काय होतंय याची उत्सुकता असेल, कारण क्रमांक एकचा पक्ष जर कोणता आहे तर तो JDU आहे. असे काही पाहुणे मंडळी या सगळ्या निकालाचं किंवा कलांचं विश्लेषण करण्यासाठी आपल्या सोबत आहेत. भाजपचे मीडिया प्रभारी नवनाथ बन आपल्या सोबत असतील, त्यासोबत राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर आहेत आणि राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर आहेत.